पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना जाहीर करण्यात आली असून ग्राम विकासासाठी तब्बल दोनशे पन्नास कोटींच्या बक्षिसाची घोषणा झाली आहे. अकोल्यात मंत्री जयकुमार गोरे यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सतरा सप्टेंबर रोजी येणाऱ्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाराष्ट्र सरकारकडून ग्राम विकासासाठी महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनाची घोषणा करण्यात आली आहे. अकोल्यात मंत्री जयकुमार गोरे यांनी ही माहिती दिली. या योजनेत गावांची स्पर्धात्मक चाचणी घेऊन राज्य, विभाग, जिल्हा आणि तालुका स्तरावर उत्कृष्ट गावांची निवड करण्यात येणार असून एकूण दोनशे पन्नास कोटी रुपयांची बक्षिसे दिली जातील. राज्यस्तरावर प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या गावाला पाच कोटीचे, विभाग एक कोटी, जिल्हा स्तरावर पन्नास लाख आणि तालुका स्तरावर पंचवीस लाख रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. आर आर पाटील यांच्या काळातील संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान आणि निर्मल ग्राम योजनाप्रमाणेच या योजनेची अंमलबजावणी होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. दरम्यान हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज्य सरकार बॅकफूटवर गेल्याच्या विरोधकांच्या आरोपांवर त्यांनी पलटवार केला. चहापानावर बहिष्कार टाकण्यासाठी विरोधक शिल्लक तरी आहेत का, असा टोलाही त्यांनी लगावला. हे वक्तव्य करताना गोरे यांनी विरोधकांची खिल्ली उडवत सत्ताधारी पक्षाची भूमिका स्पष्ट केली. मोर्चा काढण्याची वेळ येणारच नाही, इतकं काम आम्ही करत आहोत, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या गावांना जो पहिलं बक्षीस महाराष्ट्रातलं पाच कोटीचं आहे आणि साधारण आम्ही अडीचशे कोटी रुपयाची बक्षीस या निमित्तानं गावाला गावागावाला आपण नेण्याचा निर्णय घेतलाय, तालुका पातळीपासून राज्य पातळीपर्यंत. आणि त्यातून एक विकासाची स्पर्धा होईल आणि गाव खेडी जे आहेत, गाव गावाचा विकास मजबूतीनं होईल अशी संकल्पना मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि त्यातून ही स्पर्धा आम्ही आणलेली आहे.